बघा गवळण बघा पाणी भरून चालले घरी आणि एवढी मेहनत हरवले करतायत ना की ती दोन. हे बघा यांनी तू होल मारले, इथून बाहेर काढा.
आम्ही ह्याच्या आधी हातानेच धुत होतो बरं का.
हो हो हो, नाही नाही, त्याला बियाला जास्त मागणी आहे. मग बघा करवंद पाडणं चालू आहे. परत मारा एकदाच बस. आहे बघा नीरव शांतता, पक्ष्यांचा आवाज येतो फक्त. हे सगळे आता निघालोय आम्ही. कुठे चाललोय अक्षता? हे बघा आपली पुरी, हे बघा गवळण निघाली. बघा कशी गवळण बघितली का?
हे अरे चल सोनार काकीकडे.
हे बघा. <laughs> आणि हे बघा ही सगळी आपली कॅम्प निघाली आहे गाव फिरायला, इकडे तिकडे फिरणार आहे आता.
इकडे इकडे.
हे बघा, हे बघा दोन गवळणी बघा. <laughs> ही गवळण आणि तो गवळी आहे. <laughs> फुल फॉर्म मध्ये आहे, मजा करतायत. हे सगळे आता निघालोय आम्ही. कुठे चाललोय अक्षता?
सोनार काकीकडे. सोनार काकी
सोनार काकीकडे. चला. ही बघा, ही बघा कशी निघाली बघा.
सोनं घ्यायला. कपडे
कपडे धुवायला. ही आमची वाडी भंडारवाडी, भंडारवाडी.
हो का, इथे पण आंबे हो का, याला मस्त आंबा आहे हो.
ते काय थांबवले त्यांना.
छान आंबा आहे हो.
हा पण कुठला, हा गावठी आंबाच आहे कुठला तरी. आंब्याची झाडं भरपूर आहेत
नाकाचा आंबा आहे तो. नाकवाला आंबा.
आणि ना अजून पिकले नाहीत.
खायला
काय ग करवंद.
करवंद, खारातली करवंद.
आणि इकडे पूर्ण शांतता आहे, नीरव शांतता, पक्ष्यांचा आवाज येतो फक्त.
हा डाळी.
काटेरीवाले कुंपण मग तिथे आहे का आतमध्ये?
हा काय हे बघा ही काय, हे बघा ही काजूची झाडं तिच्या खाली पडलेली असते, ते उचलले तर काय.
कुठे काजूचं झाड?
हे का
हे बघा हे काजूचं झाड.
नको नको, त्यांचा पाय दुखतोय, नको.
पण काजू कुठे आहेत?
काजू नाही तर आता राहिले का? आता काजूचं सीझन संपलं.
काजू संपले सर्व. हो नाही, सीझन संपला आहे याला काजूचा.
असतात कुठे कुठे असतात मोंडू. हा
हा संपले सर्व काजू.
मार्च महिन्यात सुरुवात होती, फेब्रुवारी मार्च.
हो
एप्रिलला पण नाही ओल्या मिळत. नाही, पण काजू तर दोन सीझन मध्ये येतात.
एकच आहे पिकलेलं. ते काय वरती ते बघा, आधी दाखवा त्यांना.
हे आधी चप्पल काय
नाही भेटलंय, मलाच दिसलं, मीच काढणार आहे.
करवंद हो.
द्या त्यांना, मम्मी खाल्ले.
ती करवंद काढलेली होती ती
मी खाल्लं, खा ना तुम्ही खा.
जरा मी खाल्ले का? भरपूर करवंद आहे तिकडे पिकलेली.
पहिला काढा.
काढा काढा तुम्ही काढा, काढून तर काढा.
काटा बेकार आहे सावकाश.
हा सांभाळ.
पप्या पप्या पुढे जाऊ नको पप्या. हो हो. काटे
पप्या खाली बघा, जरा खाली बघा.
काटा असा ना की तो चपलीतनं पण वर येतो.
हा बापरे, लय बेकार आहे तो काटा.
करवंदाचा काटा खराब, वरपर्यंत आहेत पिकलेली, पण आराम आता.
काटे तिथे जरा थांब, त्यांना काढून दे.
इकडे कुठे आहेत?
तू मागे मागे जरा.
वहिनी ओढणी
हो का, तो वेलवरती गेला ना.
हा हे बघा, हे बघा, हे बघा, खूप मोठी मोठी आहेत.
किती मोठमोठी रे बघा, बघा ना एकदम मोठी आहेत.
त्या म्हणजे जाम चावतात हा आणि जोरात.
त्याला अचानक नाही ना पकडायला आपल्याला पण.
एक ढांपे खाली आले ना तर होऊन जाईल.
हा तेच आहे.
होऊन जाईल ना. थांबा काढूया, थांबा.
घ्या करा गोळा.
हे बघा काय चालू आहे, करवंद पाडणं.
काय का हो, दिसतायत का?
बघा करवंद पाडणं चालू आहे. परत मारा एकदाच बस. आहे बघा, वा
पडली पडली पडली.
हा काकांनी लय पाडले हो. थांबा
थांबा पडू द्या.
वा, करवंद पाडण्याचा कार्यक्रम चालू आहे. वा,
हो पडली पडली हो.
हो पडली पडली, शाबाश.
हो का, किती पडली?
आणि सगळे एकदम बिझी झालेत करवंद पाडण्यात.
बाप डोक्यात पडेल
हो
व्हेरी गुड.
बाबा, त्यांच्या इथे वाकले खाली.
वाडा तुम्ही
करवंद पडतात एकदम स्पेशल.
होय, करून तर बघा, तेच आजारी पडायचा.
एक पण नाही पडला.
हा बघ, मस्त ना,
एकदम ऑसम मस्त लागतं.
मला
काय करून दे व्यस्त.
हाडे काका एकदम जोश आहेत.
ते दगड नको टाकू.
दाखव काकी जरा.
बघा जमा, आणि बरीच पडली आहेत
एक द्या.
ते जांभळाचं झाड आहे हो.
नाही जांभूळ नाही.
आणि वर बरीच करवंद अजून. आता आपण पाडूया जरा, अजून पाडूया, थांबा.
मित्र काकी करवंद गोळा करताना
जांभळाचं झडका म्हणतात ते ना ते.
हो नाही, हो का, हो का, हो का, इथे दोन आहे हो का.
ते काय
हो का, त्याच्या बाजूला तिथं
हे बघा,
म्हणजे आपण खात नाही बघा, ते सडा पडतो.
अरे खाली खाली चालले. हे बघा
लय मोठे मोठे आहेत हो.
हिरवी आहे ती पण, ही बघा हिरवं पण आहे,
कसलं झाड आहे हो? हा हो?
हिरवी पिकली दोन्ही करवंद आहेत.
ते वेगळंच आहे.
काकी हे कसलं झाड आहे?
नाही माहिती ते नाही.
हे बघ, हे असं आहे. दे बघू मम्मी.
थांबा आणि दाखवू देत ना.
हे बघा
खाल्लेलं हे
नाही,
किती करवंद शोधली बघा. हे बघा, आणि मोठी मोठी आहेत एकदम.
खाल्लेली वगैरे खाऊ नका, ती असतील
हा एक नंबर लागतात.
बसा बसा.
अरे ते घे,
त्यांच्याकडे माहित नाही. आणि ते आता ना कोंबडा आणि कोंबडी म्हणतात, लाल निघाला तर
थांबा मला वरती येऊ दे. आम्ही पण बोलायचो कोंबडा कोंबडी.
कोंबडा आणि कोंबडी. हो, लाल निघाला की कोंबडा, लाल निघाला की
काय म्हणतात,
लाल
कोंबडी, पांढरा निघाला की कोंबडा.
कोंबडा.
या बरं, एक दगड मारून बघू जरा, मग जाऊ.
घ्या घ्या.
कोंबडा का कोंबडी?
आले बघूया.
सगळे फुल एन्जॉय करतात.
खाल्लेलं खाऊ नका, ते पीठ खावा.
या माग या, या माग या.
खाल्ले नाही बोलतो तरी.
अरे दगड वाढ.
आडवळे अजून पण शोधतायत. भेटतात का हो? आहेत ना, आहेत आहेत, भेटतात करून घ्या, घ्या खा.
हो हे घ्या.
एक द्या, एक तुम्ही घ्या.
घ्या लवकर खावा ते. एक खराब आहे बघा, एक टाकून
हा एक खराब.
ते मध्ये आहेत ना जरा.
एन्जॉय चालू आहे, एन्जॉय. हे बघा वहिनी बघा कुठे घुसला मध्ये, दुसरीकडेच. भेटली अजून? वा,
भेटली ना.
बरीच करवंदी झाड आहेत, नसताना सगळी करवंदीच झाड आहेत.
वेगळंच आहे काहीतरी.
आणि बघा हे कुठलं फळ आहे,
पण ते आपण खात नाही हो.
नाही खात नारळ आहे बघा.
नाही रे.
होता.
कुठलं फळ आहे ते? हे बघा हे कुठलं फळ आहे ना, हे काय आहे माहीत नाही.
पण थोडं आंब्यासारखं वाटतंय.
नाही, आंबा नाही.
गोल आंबा.
हे कुठलं फळ आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला माहीत नाही कुठलं फळ आहे ते, कशाचं काय आहे ते. जर कोणाला माहीत असेल तर सांगा आम्हाला कमेंट करून, कोकणातल्या लोकांनी स्पेशली. हां, आणि हे बघा रातांबे, हे बघा हे. हा एक बघाशी तुम्ही बघलात ना, हेच आहे बघा.
अरे तो तो घराजवळ पण आहे, तुमच्या घराजवळ पण आहे
ह्याच्यापासून म्हणतो कोकम.
रातांबा बोलतात.
तिथे.
हा आपल्या घराजवळ पण आहे. हे बघा किती पडलेत रातांबे.
काय आहे कोण बघ.
सडा पडलाय सडा. हा बघा
त्याच्या बिया खूप महाग मागणी असते, महाग जातं हेच बी.
अरे
हे मच्छी
हे ना बी ना.
हा खूपच.
हो, आणि याचाच कोकम म्हणतो
हे कोकम.
ते करतात आणि
सुकवून. हा हे कोकम.
हा, आणि हे बीच
काय बोलतात
कोकम हे वरचा ना.
काहीतरी
ते साली उन्हामध्ये वाळू शकतो, मग
हो वरचा.
पण त्याला मिठात टाकावं लागतं
त्याला
रस येतो.
बोलतात ना त्याला.
हो, तर ते हे सुकवून वगैरे काय करतात ना याच्यावर.
आणि बियांचं काय करतात?
आहे आहे हो का, किडे येते त्याचं.
त्या बियांचं तेल काढतात.
अच्छा.
ते
सार पण काय होतं टामॅ ह्याचं,
हे बघा, किडे बघा.
पडलेलं नाही घ्यायचं ते.
ह्याचं रातांब्याचं सार काय होतंय मस्तपैकी माहिती आहे?
नाही नाही, चांगलं होतं. हा,
आणि बियांचं काय तेल,
तेल काढायचं.
तेल काढतात
मग त्याला बियाला जास्त मागणी आहे मग.
हा, औषधी आहे ते.
बियांचं तीन
आणि बघा ही मध्ये मध्ये अशी घरं आहेत कोकणातली. बघा, हा बघा हे आंब्याचं झाड बघा, हे जुनं.
अजून 8 दिवस लागतील. हे उशीर आलेलं आहे.
भरपूर हा आले आलेला.
हे बघा,
तर मी झाडं तोडतो.
फणस पण आली त्याला बघा कसे
हा हे बघा आंबे लागलेत मस्त वरवरपर्यंत.
आंबे छान.
आणि अशी उंच झाडं आता ना जरा कोकणातच बघायला भेटतात काय.
हो हो.
आता हापूस आंब्याला एवढी उंच झाडं नाही भेटत लवकर, बारक्या बारक्या जनावरात लागतात.
पण हे साहेब जुन्यात नाही, हे लावलेलं कलम असतं ना ते पूर्वी होतं ना, त्याच्यात ते कलम.
त्याच्यातलंच आहे का हे? हां,
खाऊन पडला, पक्षाने खाल्लेला आहे.
पक्ष्यांनी खाल्लेलं आहे, पण चांगला असणार तो.
नाही, हे नाही नाही, चांगला असणार आंबा तो.
नाही, तुझं हे झालं, खराब होऊन गेलं.
खारकोंडी, खारकोंडी म्हणतात त्याला.
म्हणजे या आंब्याला ना पाड लागलाय.
हो, हे बघा पुरा खाल्लाय, पुरा पक्षाने खाल्ला.
हे बघा आंब्याला पाड लागला कसा ओळखायचा, जेव्हा काय म्हणतात ते रागूने खाल्लेला आंबा,
नाही, त्याला खारकोंडी म्हणतात.
रागू रागू.
रागूने खाल्लेला म्हणजे पोपटाने खाल्लेला आंबा.
खरं किंवा माकड. आता हे काढले तरी चालणार आहे.
हो, आता हे काढले तरी पिकणार ते.
आता अजून 4 दिवस
हा पाड लागलाय ना आंब्याला.
आतमध्ये खड्डा पडतो तिथे.
कैरीच खायला
आणि हे बघा हे प्रत्येकाच्या इकडे ना हे जास्वंदाचं झाड कंपल्सरी असतं.
पक्षी भरपूर खाल्लं बघा, इथे पडले.
बघा मस्त जास्वंदाची झाड आहे,
आणि साधारणपणे अंदाज येतो, हे जे पिकायला लागलं, खारकोंडी पाडायला लागले ना, ते झालं तयार.
मस्त अशा बागा आहे तिकडे.
मग त्याच्यातनं बघून बघून तयार जेवढे घ्यायचे, बाकीचे बारीक बारीक असतील ते ठेवून द्यायचे
ते बघा आतमध्ये पण जास्वंदाचं झाड.
जास्वंदी लावलं ना कंपाऊंड बंदोबस्त पण होतो.
आणि फणस, फणस बघा केवढा मोठा लागलाय.
हा, फणस छान आले.
बघा, ही फुलं एवढी असेल तर
आता कुठला कापाय की बरं का हे मला नाही कळणार इथून, पण फणस बघा भारी लागलेत.
डिगळायला लागली फणस.
हो, आता आम्ही आलो तिकडेच बाजूला असलेल्या सोनार काकांच्या घरी. म्हणजे ते नाही, ते वारलेत, पण काकी वगैरे आहे तिथे. आणि त्यांनी जस्ट नवीन घर बांधलं आहे आता त्यांच्या मुलाने. तिकडे आम्ही आलो आहे.
मांजर पाहिजे बाबा. वाव बांगड भेटला.
हे बघा, हे त्यांचं देवघर किती मोठं आहे बघा. हे बघा, हे पूर्ण देवघर मोठं.
नाही नाही, गुडिया गुडिया.
आणि इकडेच त्यांच्या पूर्ण म्हणजे बाजूला बाजूला जेवढी सोनार आहेत ना, 4-5 घरं, तर सगळ्यांचा गणपती किंवा कुठलाही उत्सव ना ह्या मेन घरात होतो. हे मेन घर आहे त्यांचं. म्हणजे आम्ही सगळे, म्हणजे आम्ही इथले सगळे त्यांना सोनार काकी म्हणतात, पण त्यांचं खरं आडनाव जठार आहे. जठारांचं घर आहे हे. आणि आजूबाजूला जेवढी जठारांची घरं आहेत ना, त्यांचं मेन देवघर जे मी तुम्हाला दाखवलं तेच आहे. आणि तिकडे सर्व त्यांचा गणपती म्हणा, गुढी म्हणा किंवा होळीचा म्हणा, सगळं इथेच होतं एका ह्या देवघरातच, कारण हे पूर्ण जठारांचं हे मेन घर. ह्या सोनार काकी आमच्या, म्हणजे यांचा जठार आडनाव आहे, पण यांना सगळे सोनार काकीच म्हणतात. आणि बघा, हे तांदळाचं यांनी बनवून ठेवलं आहे. आणि ह्याच्यात एवढ्याशाच्या 100 किलो तांदूळ. आम्हाला पण आश्चर्य वाटलं ऐकून. हां, 100 किलो तांदूळ. आणि हा सगळा तांदूळ आहे, तांदूळ.
हो, सगळे सगळे
आणि हा साठवून ठेवलेला तांदूळ आहे.
साठवून ठेवले.
हां,
आणि मग तुम्हाला रोज वापरायचा तर ह्याच्यातलं घ्यायचं. ह्याच्यातलेच घ्यायचे. आणि हे वर्षभर तसंच.
वापरातल्या ह्याच्यात घ्यायचं.
ना ना, ह्याच्यातले हे काय आता काढलेत ना. मग ह्याच्यातलं तिथून बाहेर काढायचं.
हे बघा,
हो, इथून बाहेर काढायचे.
हे बघा, कुठून कुठून, हे बघा, यांनी तू होल मारला, इथून बाहेर काढायचा तांदूळ.
ते बघा, होल काढलंय.
वा, म्हणजे आपण ज्वारी बाजरी कशी त्याच्या गोणीत ठेवतो ना किंवा कोठारात, तसं हे कोठार आहे, तांदळाचं कोठार आहे हे.
हां अच्छा,
कणगी असायची पहिली.
हा, कणगी, तेच म्हटलं, तांदळाची कणगी आहे ही.
म्हणजे पेंट्यामध्ये ठेवलेत.
हा,
अच्छा, म्हणजे चांगले राहतात.
हो, आणि हे पण नाही होत कीड पण.
असं
हो, आम्ही स्वच्छ करून ठेवतो गेल्या वर्षीचे.
हो.
नाही नाही, वास छान येतो असं बोलतोय.
मग तुम्ही हे बांधायला असं बोलवता का कोणाला?
हो, आता आम्ही लोकांना बोलवतो.
मग ते पैसे घेत असतील ना?
हो, 100 रुपये एक.
एक एक बांधायचे.
एक बांधायचे 100 रुपये.
ओके, 100 रुपये.
हा,
100 किलो तांदूळ याच्यात राहणार.
हम्म.
हे भात गिरणीक लावायचं.
जवस.
आणि हे बघा, हे काय, हे काय हो,
जवस नाही, काय साळी असते.
भातच ते.
साळी,
भातच आहे
हो, ते गिरणीला
याला साळी बोलतात.
हां
लावायचं.
हा. अजून नाही, हा करायचा आहे भात अजून.
त्याचे तांदूळ होणार.
हो, मग याला साळी बोलतात ना आपल्याकडं.
साळीच म्हणतात ना.
होय होय, हा हा.
हा, साळी, साळी,
आमच्या इकडे साळी.
तांदूळ
तांदळाच्या साळी. याच्यातून आता तांदूळ निघणार आहे. अजून बाकी आहे तांदूळ करायचं. त्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो आहे सोनार काकींकडे. ते कामाचा अक्षता करते, कपडे धुते. वॉशिंग मशीनपेक्षा बरं वाटतं ना का?
बरोबर.
हा, बरं वाटतं ना. छान. गावाला आल्यावर हा पण आनंद पाहिजे ना मग.
प्रश्नच नाही.
आणि अक्षता करते नेहमी.
आता वॉशिंग मशीन आली, आम्ही ह्याच्या आधी हाताने धुत होतो बरं का.
हो हो हो, नाही नाही. आणि अक्षता करते म्हणजे आमच्या गावी गेलो तरी पण, म्हणजे आमच्या गावी पण ती करते. असेच कपडे धुत असते सगळीकडे. कपडे धुण्याचं काम चालू आहे. चाल लगे रो, लगे रो. असे राखायला जाणं दिसत नाहीत.
60 रुपये लिटरचं दूध आणलेलं परवडला. या झाडाजवळ
गुळवेलाचे पानं वेगळे असतात, नागिनीच्या पानासारखे असतात.
ही बघा कशी वेल आहे, पूर्ण झाडापर्यंत गेले, वरपर्यंत.
अहो काय पुरं व्यापून टाकते माहिती आहे.
झाडाला पिळून घे.
पूर्ण झाडाभोवती फिरणार नाही. ही बघा ना, ही बघा. आता ही कुठल्या झाडाची आहे पण?
अहो त्याचा एंड तुम्हाला
नाही नाही, ह्याचा सुरुवात वरती आहे का?
खालून असतो.
आणि कशी वर जाते ना तेच कळत नाही एवढी वेल. हे बघा किती वेळ शोधतोय आम्ही काजू काजू काजू, आणि हे भेटले आम्हाला काजू.
मग
हे बघा दोन. हा बघा शाबास, एकदम मस्त पिकलेले काजू, हात लावताच शनी खाली आले.
पिकलेले तिथे हो, हात लावताच गळून गेले.
हे बघा काजू,
हा बघा पडलेला आहे कोण आहे.
वा काम झालंय काजूचं. हा
हा
भेटला का बघा, हा पण आहे हळूहळूपणे काजू भेटलाय छानपैकी. आणि हा एकदम हे आहे पिकलेला
एकदम पिकलेला हो.
हे घ्या बे घ्या.
छानपैकी. हे बघा अजून, वा वा.
वा वा वा, काम झालं. पोरं पोरं तिकडेच होते.
हे बघा पूर्ण कोकणातला रानमेवा मिळतो आम्हाला हळूहळू सगळा.
संपले का काजू?
जसं आता काजू मिळाले आणि आता करवंद तुम्ही बघितलीच असेल, आणि त्यासोबत आता आहेत जांभळं.
जांभूळ.
हे बघा जांभळं, वा
अरे बाप, अरे वा, जास्त काय मस्त.
वा. हे बघा जांभळं छानच. म्हणजे कुठलं फळ आपलं खायचं राहणार असं वाटत नाही हो मला.
मगाशी पण जांभूळच होते वाटतं तिकडं.
हा ती छोटी बोललो ती जांभळच होती मग.
ही चांगली आहेत, ती बारीक बारीक होते.
वा आहे का रे.
घ्या. हा
हे बघा जांभळं पण आलेत आपल्याकडे काजू बरोबर, आणि भरपूर जांभळं आहेत. आता आम्ही भरपूरशी जांभळं काढतो पहिले. आता
त्यामुळे तो झडत आहे.
कशी जांभळी भेटलेत आम्हाला कडक.
बस.
म्हणजे आम्हाला वाटलं जांभळाचा सीझन संपलाय, पण नाही, आमच्यासाठी ठेवलाय, बाकी अजून जांभळाचा सीझन आमच्यासाठी.
नाही नाही आहे.
आता जांभळं काढायचाच प्रोग्राम करूया थोडा, थांबा. किती रानमेवा भेटला आम्हाला, जांभळं, करवंद, काजू आणि मेत्रे साहेबांनी बनवलं आहे द्रोण.
तोडून टाकू ते.
तुम्हाला येतो का साहेब बनवा द्रोण? मेत्रे साहेब, हळूहळू साहेब बनवतात द्रोण. द्रोण बनवून त्याच्यात आपण घेऊन जाऊया सगळं. पुरी गँग आली आता आमच्या मागून. हे बघा पुरे जांभळं काढतात
हो का?
रानमेवा कोकणचा रानमेवा खातोय.
हे सगळे. आता फोटोशूट करत होते आणि आता आम्ही सगळी मेहनत केल्यावर आलेत सगळे जांभळं खायला आणि करवंद खायला.
ओंकारला नाही कळणार जांभूळ म्हणजे काय.
मी तर फणसाच्या झाडावर पण
आणि ओमकार पण आलाय जांभळं खायला. काय रे,
हा आवाज आला ना तुमचा, काकांचा आवाज आला म्हणून आलो.
आवाज आला ना म्हणून तो आला. हां,
माझं दादा
आणि आई बोलत होती की ती लोक लांब गेलेत, मी बोललो सोनार अंकल इथेच गेले.
आणि एवढी मेहनत हरवल्या करतायत ना की ती दोन जांभळं पडलीच पाहिजेत. दोन कशी लटकलेत बघा, ती पडलीच पाहिजेत.
मी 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 पकडू का? तुम्ही काय?
काका
ह्या दोन जांभळांसाठी मेहनत चालली आहे.
काका करवंद काढू मी तर म्हणतो जास्त. काका ओढा ओढा.
भेटली पाहिजेत ना ती कच्ची करवंद खाऊन बघ, एक नंबर.
हा
इकडे
लाटका
ही बघा,
काका तुमची आणि माझी चड्डी सेम हो.
खाऊन बघ, खाऊन बघ,
नको ही नको.
खाऊन तर बघ, नंतर नको खाऊस यार, खरं खाऊन बघ. पिकलेलं सोडा, हे कच्ची खाऊन बघा. आम्ही पिकलेली खाल्लीच नाही.
येतात.
इथे आहे वारुळ बघा, गवळण बघा पाणी भरून चालले घरी, आणि हा कपडे धुवून चाललाय घरी.
कपडे घेऊन चालला
<laughs> पप्पू कपडे धुवून आणि अथर्व पाणी भरून, पाणी भरीतो.
राहिला.
डोक्यावरती पाणी भरितो.
अरे वा, हाय शिकला ओमकार.
ओमकार बोलू घरात नाही अशी यायची याला वापर नाही घरात.
हा.
काय हे वारुळ बघा,
काय वरती काय पण
नाही तो चिमणे
ते काहीतरी पाहिलं, मी घाबरलो ना, मी रिटर्न बघ त्या तयारीत होतो.
काहीतरी हो,
हो
ते आपले ते
चिमणी यो.
चिमणे
पानात तुम्ही उभे शांत राहिलेत ना, कुरकुर कुरकुर काय नाही काय चालूच असतं.
चालूच असतं. हो, आणि असे कोकणात जागोजागी दिसतील. आणि काय म्हणाल, काय म्हणतात त्याला?
वारुळ
वारुळ नाही, दुसरं काय म्हणाले?
नेऊ का पाणी?
भोंबाड भोंबाड.
नेतो.
बोंबाड. हा वारुळ तर आहे,
हा आमच्याकडे त्याला भोंबाड म्हणतात.
नेऊ का?
बोंबाड म्हणतात.
बोंबाड
बोंबाड,
अरे तो काय हो त्याच्या घराच्या बाजूला तो सगळी भोंबाड आहे ना.
आमच्याकडे वारुळ.
बोंबाड नवीन शब्द माहिती पडलाय, बोंबाड.